शिक्षण व्यवस्थेचा कणा असणाऱ्या जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये उद्याचा भारत घडवणारी पिढी घडत आहे. कोलिकसारख्या ग्रामीण दुर्गम भागात घडणारे विद्यार्थी उज्ज्वल राष्ट्र उभारणीत नक्कीच योगदान देतील आणि यासाठी प्रशासन स्तरावरून आवश्यक सोयी सुविधा देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी केले. शाळा प्रवेशोत्सव निमित्त आयोजित कार्यक्रमात कोलिक येथील जिल्हा परिषद शाळेत ते बोलत होते. राज्यातील सर्व शाळा सोमवार दिनांक सोळा जून रोजी सुरू झाल्या. शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी नवागत विद्यार्थ्यांचा शिक्षणाप्रती उत्साह वाढावा या उद्देशाने शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रथम दिनी अधिकारी वर्गांकडून शाळांना भेटी देऊन सहभाग नोंदवण्याच्या सूचना राज्य शिक्षण विभागाकडून देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी चंदगड तालुक्यातील मराठी विद्यामंदिर कोलिक शाळेची निवड केली होती. नवागत विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने मराठी विद्यामंदिर कोलिक शाळेत प्रवेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह पंचायत समिती चंदगड येथील अधिकारीही उपस्थित होते. वाद्यांच्या गजरात उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. यानिमित्त प्रवेशित विद्यार्थ्यांना पुस्तके, गणवेश, बूट यांचे वाटप उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान शाळेचे मुख्याध्यापक परशुराम पवार यांनी शाळेबाबतचे सादरीकरण केले.
योग्य नव्हते, अनुपयुक्त होते आणि म्हणून आम्ही मला वाटतं स्वच्छ भारत अभियानातून अमाऊंट आम्ही हे करून आम्ही आणि त्याचं बांधकाम सुरू आहे. मला वाटतं येत्या आठ दहा दिवसामध्ये ते पूर्ण होईल आणि मुलांसाठी सर वापरलं जाईल, त्याच्यासाठी ते उपलब्ध होईल. त्याचबरोबर.
याबाबतचा शाळा सुधारणा आराखडा कार्यकारी अधिकारी यांना सादर करत निवेदन देण्यात आले. कार्तिकेयन एस यांनी भाषणादरम्यान मराठी विद्यामंदिर कोलिक शाळा आपण दत्तक म्हणून स्वीकारत असल्याची घोषणा यावेळी केली.
कोलिक निवडलो आणि खरोखर म्हणजे खरं सांगायचे म्हणजे इथे आल्याबद्दल मला खूप आनंद वाटत आहे. तुम्हाला सर्वांना भेटून मला खूप आनंद वाटत आहे की अशा पद्धतीनं शाळामध्ये मी आलो म्हणून. याचे इथला उत्साह बघून मला इनफॅक्ट म्हणजे मला फ्रँकली स्पीकिंग मला इतकी एक्सपेक्टेशन नव्हते इथे येताना. मला वाटत वाटत होते की म्हणजे एकदम छोटा कार्यक्रम असणार आहे म्हणून तुम्ही दिलेले स्वागत आणि इथे जमलेल्या तुमचा उत्साह बघून मला खूप आनंद वाटत आहे. एक वर्ग एक वर्ग या एक ग्रुप, एक गट असा आहे की ते सर्वांना पुढे काढतात, पण त्या पर्टिक्युलर वर्ग जे आहे, त्या पर्टिक्युलर घटक जे आहे त्याच ठिकाणी असतात. ते वर्ग आहे शिक्षक. तुम्ही पुढे कुठेही जाऊ शकता, पण तुम्ही कधीही तुमच्या शिक्षकांना विसरायचे नाही. ठीक शिकवणारे एखादा विद्यार्थी भारतीय प्रशासनिक सेवा पास होऊन कोल्हापूरच्या सीईओ जिल्हा परिषद म्हणून यायला पाहिजे.
माझा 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 नक्की खात्री आहे की सरपंच, उपसरपंच, सगळा सदस्य, गावकरी ह्या माझा जे स्वप्न आहे ते स्वप्नाचं नक्की तुम्ही पूर्ण करा आणि ह्या शाळेला मी दत्तक घेतो. त्यामुळे तुम्हाला त्यामुळे तुम्हाला जे काही तुम्हाला भविष्यात तुम्हाला मी कोल्हापूरमध्ये असो नसो, आमचा टर्म फक्त दोन वर्ष तीन वर्षच असणार, त्यामुळे मला त्या संपल्यानंतर मला पुढच्या जिल्ह्याला जायला पाहिजे. पण माझा अजून तीन वर्ष महाराष्ट्रामध्ये सेवा आहे, त्यामुळे मी कुठेही असो, कधीही तुम्ही माझा हा शाळेसाठी तुम्ही कधीही मला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी साहेबांना विचारून नक्की मी तुम्हाला पूर्ण पूर्ण तुम्हाला जे काही मदत माझ्याकडून अपेक्षा असेल मी पूर्ण देतो मी तुम्हाला. आता उपसरपंच साहेबांनी सांगितलं आणि आमच्या मुख्याध्यापक साहेबांनी सुद्धा सांगितलं की पूर्ण त्यांनी शाळाच्या मी पूर्ण नोंद करून ठेवला माझा मोबाईलमध्ये. तुमच्या आवास योजनाच्या सर्वेमध्ये किती चालू आहे ते आता एक ग्रामसेवक साहेबांना विचारतो मी हा मीटिंग संपल्यानंतर. आणि नक्की ह्या शाळामध्ये आमच्या समृद्ध शाळामध्ये आम्ही समृद्ध शाळा म्हणून नवीन एक मोहीम सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही चारशे शाळा पूर्ण जिल्ह्यामध्ये यावर्षी निवडलेली आहे की तिथे पूर्ण एक वर्षाच्या नंतर पूर्ण पद्धतीने आपल्याला परिणाममध्ये पूर्ण चेंज करायला आम्ही चारशे शाळा निवडल्या आणि ह्या चारशे शाळाला सुद्धा आमच्या कोलिक शाळा आम्ही घेतलेली आहे.
प्रवेशोत्सव कार्यक्रमानंतर सर्व अधिकारी वर्गाने संपूर्ण शाळेची पाहणी केली. शाळेच्या वर्गखोल्या, विद्यार्थी बैठक व्यवस्था, धान्यसाठा खोली, स्वतंत्र स्वयंपाकगृह, स्वच्छतागृहाची पाहणी तसेच यासंबंधीचा आढावा घेत आवश्यक बाबींच्या नोंदी अधिकाऱ्यांना घेण्यास सांगितल्या. अंगणवाडी भेटीदरम्यान पोषण आहाराची चवही अधिकाऱ्यांनी चाखली. तत्पूर्वी नवागत विद्यार्थ्यांसमवेत शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपणही केले. या शाळा भेटीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांच्यासोबत गट विकास अधिकारी संतोष नागटिळक, विस्तार अधिकारी शिक्षण सुमन सुभेदार, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत सुरेश ठोंबरे, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत निवृत्ती कोंडुस्कर, कनिष्ठ अभियंता सर्व शिक्षा अभियान जयकुमार सदावरे आदींसह कोलिकचे उपसरपंच अनंत गावडे, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष अनिल गावडे, सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील, विस्तार अधिकारी शिक्षण सुमन सुभेदार यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कोलिक शाळेतील अध्यापक पंकज चव्हाण, अश्विनी मंडोळकर, सचिन वाघमारे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक परशुराम पवार यांनी केले.